होय वैशाली झालं का खाऊन नारळ काय मग तोंड चाललं का तू अशी का बघा ती मारक्या बशी म्हणे
हा. झालं. म्हणणं काय? मग म्हणणं काय तुमचं नेमकं?
तिथं मला टाकलं वाळून तू खाती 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 नसते
हा त्यासाठी भावाच्या इकडे चालले माझ्या.
बावा तिकडे चालली
मग आता आलाय माझा भाऊ जवळ जवळ मला म्हणला, आवरून बस.
आणि मग ती पोरगी मी एकटाच घरी का
हा.
अरे दिवाळीचं यायचं बघायचं तू करायचं तर आता कुठं चालली नंतर जा
मी नसते करत. मी भावाच्या इकडे जाऊन खाऊन मस्त येत असते.
मग एका दिवसात माघारी
मी एका दिवसात दोन चार दिवस राहत असते मी एका दिवसात येत नसते.
मग काय का दोन चार दिवस मग काय बाबा काय काय गबाळ आणणार आहे काय काय
हा. काय अपेक्षा ठेवता तुम्ही नाही माझ्या भावाकडून गाबाळ आणायचीच.
अरे मग थांब नाही तर काय आला काय जा कशाला जाती
काय जाते म्हणजे सणासुदीला जा अनेक भावाची तर.
सणासुदी जाती होय. काय लागा नाही तोंड पाडूनच बघत नसते कधी प्रेमाने बोलत नाही काय नाही
तुम्ही प्रेमाने बोलले का? आपल्या बायकोला जायचंय मायाराला मग आपण प्रेमाने बोलले पाहिजे. भसकूनच बोलतात नुसतं.
आ तूच जावं ती मग
मी धावते का? झालं मीच धावते.
ती पोरगी कुठे गेली
हाय तिथेच आवरी ती म्हणली फंक्शनला जायचंय कुठं काय कॉलेजचं फंक्शन आहे कसलं.
होय बोलेन तिला
हम्म. माणसे!
काय ग मम्मी
तो तिकडे ती घरा मागं होती म्हणजे इकडे घरात माहित असतं तुला ध्यान असतं तुला
मी काय बघू तिकडे गेले की इकडे कुठे गेलती का?
कॉलेजला गेले होते.
आज आणि ही साडी घालून
गेले होते का जायचंय?
अगं जाऊन आले. तुला काही कळलं नाही का ग? सकाळीच गेले होते मी.
मला वाटलं घरात येत.
अरे आज ही साडी न बिडी काय भानगड
कशी दिसते बाबा मी साडी?
चांगली दिसते
हा ना आज आमच्या कॉलेजमध्ये प्रोग्राम होता मग मी त्याच्यामध्ये डान्स केला.
असं वाटत उद्याच लग्न लावून द्या.
काय?
काय नाही.
पण तुझ्या आई काय म्हणते
काय ग मम्मी असं का बोलते तू? मला लग्न नाही करायचं सांगितलं ना तुला.
मी कशाला काय असंच राहायचंय.
लग्न नाही करायचं कवर नाही करायचं लग्न
हा असंच राहायचंय.
लोक पोरं मसोबा सोडी त्या दादा मला लक्ष्मी आई सोडावं लागन.
करणार.
ल- बघ तुझ्या आई काय
हा? या मम्मी काही पण बोलू नको बरं उगाच डोक्यात दही करते बाई.
तिला बघावं लागेल एखादं स्थळ नाही ते आणायचं एखादं पोरग पळून ती नाही पळून जाणार पण ती आणि एखादं पळून
अं? हं, बाबा मी पळून गेले ना अख्ख्या गावात दौंडी पेटवून मी. मी पळून चालले पळून चालले आणि मग पळून जाईल.
अरे नाही बाई तसं नाही पण ते आ- अरे बाबा गावात चालली तशी परिस्थिती जातात पुरी त्याच्यामुळे म्हणलं
हा म्हणजे आपलं आई तेवढं नाक घालून चालले घालून चालले असं सांगून जाईल.
पण काय
सावध
बाई का येतोय?
तुम्ही तशी करता म्हणून मी पण तशीच करणार आहे का?
राहा
दाद्या का येतोय काय माहिती?
तू ध्यानच दाद्यावर लागा सारखंच स्वयंपाक बिपाक केला का नाही आम्हाला काही परत ऐक ना तू चालली बाबाकडे खरं पण तू काय म्हणलीस मागल्या वेळेस
केलं सगळं केलंय मस्त. हा. काय? काय म्हणले होते मी?
हिस्सा घ्यायचा आपल्याला त्याच्यावर हा
हिस्सा? आणि आता काय आलं हिस्स्याचं तुम्हाला?
मग जी मग कधी घ्यायचा
हं?
बघ बघू नंतर हिस्स्याचं.
म्हातारा झाल्यावर आपण किंवा त्यांनी सगळी विकून टाकल्यावर मग
कस काय विकीन बरं?
मग
काही नका बोलू.
तुझा निम्मा हिस्सा आहे ना त्याच्यात जमिनीत दहा अकरा तो पाच एकर हिस्सा आहेच ना तो बाप त्यावेळेस म्हणला होता माझ्या पूर्वी हिस्सा देईन मी निम्मा
हा हाय मग. मला नाही लागत.
पण बाबा आपल्याला काय कमी आहे का? किती घरदार मोठं भेट कशाला उगाच
अरे पण मग
हा.
मामाकडून आणि आपला मामा तर मग तुम्हाला माहिती आहे ना किती चांगला आहे.
आई ऐक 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 उलट आहे ना त्यांच्याकडून पैसे घेतले ना ते जमीन विकून टाकू आपण तुझ्याच लग्नाला काम यायच्या चांगलं स्थळ पाहून मोठं लग्न करता येईल ना
तुम्ही असं म्हणला ना मामाला की हिचं लग्न लावून द्यायचं तर मामा स्वतःच्या दारात लग्न लावून देणार असंच.
हम्म.
हा.
त्यासाठी जमिनीची काही गरज नाही.
मामा दारात मा नाक कापायचं त्या दारात लग्न लावून
मग तुमचं असं असं करावा त्याला नको मग तुम्हाला असं करावं त्याला नको.
मला बाकीचं काय माहित नाही एवढंच गेली ना भावाला सांगायचं मला हिस्सा पाहिजे
बर सांगते.
हम्म नाही तर येऊच नको माघारी हिस्सा घेतल्याशिवाय काय चालेल
बर.
जाऊन दे मम्मी मी पी तुझ्यासोबत.
तर
हा चल आपण दोघी जाऊ.
मग जा तू बी जा
काय बाबा शोभतं का तुम्हाला या?
फोन लावा बरं माझ्या भावाला माझ्या मोबाईल घरात राहिलाय.
आता येईन कुठं जातो तेव्हा कुठं बसला तर नाईन्टी मिनिटी आणि
हॅलो?
हा बोल ना
कुठे आहे रे दाद्या? का वाट बघते मी?
अरे तू तुला जाणार निघालोय
आता तू मगाशी म्हणला खाल्ल्या गावात आहे, अजून आला नाही.
अरे आलोय काय ये- येतोयच आलो आलो
लवकर ये. हा.
तुला इथं जस काय असं उचलूनच टाकले व्हायला लागले रे
मग आता मला माहेरात जायचंय माया भावाच्या घरी.
हा. तो नाव घेता सैतान
नाही?
काय वाटच
हाजीर
अरे दादा.
बघत होती काय अरे मग आहे बघ.
हा
मग दाजी लय खुश दिसते राज
बाहून बाई सारखी रे
मग मी जाणार आहे ना.
हा जाणार आहे
म्याव ना यायचं म्हणलं
हम्म म्हणजे
जा- म्हणजे जायचं म्हणलं आनंद होतो काय
घर शांत राहत जरा
हा.
अरे लक्ष ठेव
हम्म.
वहिनी आलती ना?
नाही आ- आली ना ती बी. ते इथे थांबली होती
हाय. का वहिनी लेट आल्या?
तुला कसं
चप्पल काढत होते.
हा हा.
तिला काय होतं लय प्रवासात सवय नाही ना रे तिला त्याच्यामुळे त्रास होतो
हम्म.
अरे तू कुठं घेऊन जातच नसेल बाबा काय जाऊन
मी आपलं हिच्याकडेच तुमच्याकडेच आणतो दुसरीकडे नाही नेत तिला नाही तिला दगदग जमतच नाही.
नाही ना हा
मी जातच नाही कुठं.
हं.
बरं काय होतं घरची कामं तिच्या ताब्यात असतात.
नाही काय होतं परत तुला खर्च वाढतो ना मग काय
हा तसं होतं म्हणा
काय चा?
नाही फिरायला जायचं
अहो खर्चाला दाजी कवा कमी करतोय राव तिला मी पण
मला काहीच कमी नाही.
फिरायला जायचं म्हणलं की खर्च होतो
बर निघू का मग आम्ही?
जाती वय
मामी कशी आहे तू?
म्हणजे असं उभ्या उभ्याच निघायची काय तू काय पिशी भरून होती काय
बरी आहे बाई तू
हा.
मामा कसा आहे तू?
बरं आहे.
मग माझं लग्न तुझ्या दारात लावून देशील ना?
अरे कवा बी कवा तुला नाही म्हणलोय का
मग नाही बाबा म्हणत होते ते जरा जमिनीचं काहीतरी नाही का तर मी म्हंटल
काय जमीन काय पा उपाळी काय तुमची?
हा ते खालच्या वावरात आमचं आहे ना ते ऊस होता पार पिवळा पडलाय पाण्याने
हा.
हा का?
असं झालं होय.
हा
बोला ना आता.
अरे मग ते आज ना उद्या होते नीट ना तेच काय करा
का बस
बोला ना बोला ना आता आता बोला
काय काय काय
का बस
ना आता कशाला विषय दुसरीकडे नेता?
म्हणजे काय काय म्हणते
काय ग काय झालं?
मी मामा काय सांगू तू?
कुठं काय म्हणतोय ए काय नाही म्हणत मी चुप बस.
ए
अहो,
काय नाही काय
मम्मी तूच सांग मम्मी सांग लवकर.
सांगू दे ना. ए शांत बसा तुम्ही.
अरे दादा नाही का अं, हे म्हणत होते तू आता भावाकडे गेली ना तर जमिनीचा हिस्सा घेतल्याशिवाय माघारी येऊ नको.
हा हा. एवढंच वय अरे मला वाटलं लय वेगळं आहे काय तुझे मग काय ते ह्याच्यासाठी यायचं नव्हतं काय माझ्यावर
हम्म. नाही हे म्हणले मग माघारी यायचं नाही नाही तर.
मग राहा आपल्या तिथं काय अडचण आहे राहू दे न्यायला इथंच
हा शेती करते आणि तिकडे सण खाते
काय मी आऊन होतोय सकाळल्यानो म्हणजे माझी बायको घे ठेवून आणि पोरगी घे ठेवून मला ती वाऱ्यावर सोडून हा?
अहो. मला काय म्हणायचंय आता मला मला बी बायको आहे सगळे आहे, बरोबर आहे का?
मग
मग समजा आता बहिणीला जर समजा माघारीच नाही लावायची हिस्सा घेतल्या पे- शिवाय मग माई बहीण तिथंच हिस्सा देऊ हिस्सा देतो आणि बहीण तिथंच ठेवतो ना.
पण तुमच्या वडिलांनी तेवढं सांगितलं होतं ना निम्मी जमीन पुरीच्या नाव आहे माझ्या पोराच्या निम्मी आणि पोराच्या निम्मी हा.
सांगितलं होतं पण ती आता माझ्या नाव आहे. ती तुमच्या लक्षात नाही. आता म्हातारा बी काही कमी नव्हतं आमचं.
हा नाही म्हातारा पाहता पोराच्या एवढा मला म्हातारा कसा असून हा.
बरोबर आहे ना? हा म्हणजे असं काय समजू नका की निमी जिमीन हिच्या नावा होती आणि मग ती राहिलेली असं काही नाही ना. मग त्याच्यापेक्षा मला काय म्हणायचं ताडे एक काम करतो ऐक.
असं. म्हणजे आता काय तुम्ही
आता चल माझ्यावर तुला हिस्सा बी देतो बरं का पण तू तिथंच राहा. इकडे काय माघारी येऊन देणार नाही.
हा चालतंय.
का
चालतंय.
काय कारण आहे तुमच्याकडे यायचं?
काय माई बायको मी आणणार
आणि मग आ- बायको आहे म्हणलं हिस्सा कशाला लागतो इथं असेल ना तुमच्याकडे का नाही काय?
हा
आहे ना आमच्याकडे काय आम्ही काय अशीच आहेत काय
मग मला वाटलं का नाहीच म्हणले हो का आता कसं होतं काय काय नासल्या होती मागात यात. पण देतोय ना मी का नाही म्हणलोय.
नाही पण तुम्ही द्यायची तुम्ही म्हणले होते ना आमच्या तोंडात नव्हतं म्हणलं आम्ही द्या म्हणून
आम्ही अहो, आम्ही म्हणलोय पण आमच्या द्या ना तीन तवा म्हणलो ना पण आता तुम्हाला लईच गरज आहे ना.
मग तुम्ही काय ती म्हातारी झाले हो
ऐक ना दादा देऊन टाक त्यांना हिस्सा म्हणजे कसं परत मला नको बाबा त्यांचा सासरवास.
हा. अरे देतो ना मी का नाही म्हणलोय.
हा वाळून गेली ना माझ्या सासरवासाने बहीण
हा, काय तब्येत होती आणि काय झाली ती काय अवघड आहे.
पाच काय मामाचं सहा सात एकर बी मामाचं मन लय मोठं आहे
आहे ना
हाय हाय
मग.
नाही नाही द्यायला काय नाही मी का म्हणलोय नाही तुम्हाला अरे देणारच.
जा मग जा तुला लय हे झालंय काय झाली जा
गाय गाणी म्हणजे?
अ, पाहुणे कधी आले आता
हो, आता चालू आहे. हा एक झालं पाच दहा मिनिट झालं.
या इकडं.
हा का आणि अं, लय व- काय लय विशेष आज?
हा आलतो बहिणीला न्यायला दिवाळीला.
दिवाळीला बरं तिचा तर चेहरा थोबाड पण पडलं एवढं
काय नाही.
आता पडलं नाही तर काय होईल हो ती काय झालं आता ती मी यायच्या आधी यांचा काहीतरी विषय झाला.
काय आलं? काय
ती म्हणले ती जायचं तर भाव कोणी हिस्सा घ्यायचा तेव्हाच माघारी यायचं.
हे अवघडच पॅट निघली आता हिशाचं. आहे का नाही? बहिणीने भावाला हिस्सा बरं दिवाळीला नाही आला आलाय गपचिप जावा ना तर लगेच अं, तुम्ही हिस्सा मागायचा म्हणल्यावर मग तर लय अवघड आहे.
या इकडं
काय चेअरमन
आता त्यांची बोली होती बा की बा निमी जमीन देऊ पुरीला आता लग्नाला आलं झालं ना पंधरा सोळा वर्ष अठरा वर्ष पोरगी लग्नाला आहे माई मग आता कधी येणार तरी कधी
अरे मग तुझ्याकडे काय जाळ झाला काय हम्म. म्हणजे द्यायला तयार असेल ते काय ते बिंदास माणूस
नाही नाही त्यांना म्हणलं मी देतो पण माझं एक म्हणणं होतं असं
नाही देतो म्हणलं मी
हम्म.
की बा आता बहिणीला तर हिस्सा द्यायचाच ना मला बरोबर आहे का मग त्याच्यापेक्षा ही काय म्हणले बा गेलं तर हिस्सा घेतला तर माघारी यायचं नाही ते यायचं नाही.
हा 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 हा
पण माझ्या बी असं डोक्यात आलं की बहिणीला मी हिस्सा द्यायला तयारच आहे पण बहीण काय माघारी पाठवायचीच नाही.
बरोबर आहे.
कशाला
जमतं का असं
होय
पाठवायची?
नाही
असं जमतं काय
तस
हिस्सा द्यायचाच नाहीये आणि दिला तर मग त्यांना तिथंच कामाला ठेवायचं. तिथं
कामाला म्हणजे तिला तिथं
म्हणजे तुला मोल करीन ठेवणार.
म- मला
त्यांचं करतात पण आणि खातात पण हा
मोल करून नाही त्यांचं त्यांच्याजवळ.
माझं पाहुणे एक लक्षात घ्या.
तसं इकडं नाही.
लावायचं
बहिणीला माझ्याकडून हिस्सा लागतोय ना मग हिस्सा द्यायचा म्हणल्यानंतर बहिणी इकडे पाठवायची कारणच काय आहे
हा.
हा मग तेच ना मग करताना पण आणि खाताना
माझं
त्याला का नाही पाठवत म्हणजे माझी बायको आहे, मी घेऊन
पण
बायकोचं असं म्हणणं आलं की
येणार ना.
हा मग तुम्हाला जर हिस्साच लागत आहे म्हणलं मग बायकोच यायचं काय संबंध बरोबर आहे.
नाही नाही माझ्या बी बायकोचं असं म्हणणं आलं की ही काय म्हणली मग तुम्हाला हिस्सा तुम्हाला एक भाऊ जर असता तर काय केलं असतं
हा
देवात लागलं
देवाच लागलं असतं ना मग तसा भाऊ म्हणून आपल्या पशी राहू द्या यांना बाघारी पाठवू नका ही तिचं म्हणणं आहे
म्हणजे मला मला सासरवाडी देऊन घर जावं करायचं विचार आहे का तुमचा
तुम्ही येऊच नका हो तुमच्याकडे
तुमचं कामच
काय ना अहो माझी बायको आहे माझी
आहे ना तुमचं यायचं कामच काय आहे? आता हो का मला काय म्हणायचं मला
हा तुम्ही दुसरी
पोरगी आहे.
मला मला एक बास आहे एक
करा ना
ना ना यांची खोड मोडायची असेल ना यांना बहिणी असत्या ना
बाशी आहे. मग काय अडचण नाही ना
आहे तर ना
मग ह्यांच्या बहिणीच्या आपण गाठी घेतल्या पाहिजे
आपल्याला नाही योग्य वाटत ते.
नाही, त्यांना दोन तीन बहिणी असत्यानच ना मग त्यांनी मागितलं लय
आहेत ना पण आम्ही असं
आणि अं,
गोड वाटत
नव्हतं ना मला लग्न केलं त्यावेळेस
तू अं, तुला हिस्सा घ्यायला काही पटायला पाहिजे राव थोडं
लय गोड वाटत
मी नव्हते मागत ही बळच म्हणते ते मला. मी मागितला दादा तुला हिस्सा.
या
नाही नाही ही नाही ही नाही
यांच्यात
ऐका ना
म्हणली
थोडी येते
गोठ्यातलं शेण ते काढीन ना मग राहू दे मग आपल्याच
अरे नको आपल्याला ती तू आहेस ना तुला काय करायची बाकीचं शेण काढाय नको काय नको तिला एक त्याच्यात आपल्या बांगल्यातली दोन फले बी देऊन टाकू
म्हणजे शेण काढायला येणार आहे तुला ते बघ.
हा मग तेच म्हणते मी.
बघितलं बाबा काय म्हणता या मम्मीला शेणबीन काढावं
मग अजून काय पाहिजे?
शेण काढायला हा मग बघ ना.
लागल मग तुम्ही कशाला मागता आपल्याला काही कमी आहे का या सगळ्याचं काय पाहिजे
अरे मग ती कशाला देतो म्हणली होती त्यावेळेस
पण जाऊ दे ना आता त्यावेळेस त्यावेळेस जाऊ द्या आता कशाला?
मला त्यापेक्षा हिच्यापेक्षा लय भारी भारी पुरी भेटत होती त्यावेळेस मग म्हणलं बाबा ती प्रॉपर्टी मा बाप
मग करायची ना मग काय केली मग तिला
करायची प्रॉपर्टी केली का फक्त प्रॉपर वावर येईन आणि मग पैसे येते लाज वाटायला पाहिजे तुला थोडीफार शेजारून
मला प्रॉपर हा मग काय तर मग? मग?
नाला की विचार येत मला काय
राहतो म्हणून तरी बरं आहे
आता मा बाप मला आणखी तुला प्रॉपर्टी इथं पाच एकर ती
केलं
अरे आपले जुने संबंध येत हे काय आजचे संबंध याचा बाप आपला कोण लागतो याचा विचार केला का थोडाफार तो?
पाच एकर होईल आहेत ना मग दोन्ही हाय मग पाहुणेच आहेत दोन्ही.
म्हणून तुला बायको दिली त्यांनी आणि तरी तू म्हणतो ईशा करता बायको केली ती मग तिच्या करता नव्हतं केलं तो
पाहुणेच आहेत पण काय दुसरी काय मग?
आणि तसं बी बापाने केलंय म्हणून तुम्हाला बायको भेटली नाही तर माझ्या डोक्यात बी नव्हतं ही बहीण तुम्हाला द्यायची म्हणून अजिबात नव्हतं डोक्यात कसं
होय आणि मी काय मग तसं ओळू सोडला असता काय मला गावाला?
आणि तुला हिस्सा मागायला थोडीफार तरी लाज वाटली पाहिजे तुला काय हिस्सा द्यायचा रे?
हे आता तुमचं नशीब
मी नाही मागितला हिस्सा पण.
पण द्यायचा काय असा तुला
काय म्हणजे बहिणीचं हिसान मग
काय बहिणी संबंधित तिचा तिची बहीणच नाही ती
हम्म?
बहीण नाही म्हणजे?
असं
नाही बहीण
बहीण नाही म्हणजे असं काय बोलताय तुम्ही?
आम्हाला माहिती तुम्हाला माहिती नसेल पण आम्ही सांगतो हे कधी सांगितलेलं नाही कोणची गोष्ट कोणाला हा हिचा सक्का भाऊ नाहीये
म्हणजे मामा
त्यांनी सांभाळ केला ना साख्या बाबा
म्हणजे म्हाताऱ्याचा डबल कुठं होय म्हाताऱ्याचा काय डबल कुठं नव्हता काही काही
एवढी होती तेव्हापासून केला डबल नव्हता
डबल कुटाणा नव्हता काही नव्हता.
मग
ही अनाथ उचलून आणलेली आहे.
आणि
भाऊ बहीण नव्हती म्हणून आश्रमातून उचलून आणली
वा रे वा चांगली अनाथ हॉल अनाथ आश्रमातली माया गळ्यात घातली हा?
आणि मग काय तुला आणि मग कोण देत
अहो तसं बी तुम्हाला कोणी दिली असती
त्यांचं काय त्यांनी तुम्हाला काय
कोण दिलं तू
आणि आता बी घेऊन जातो ना ते घेऊन जाते ना ते
अहो, पण म्या तुम्हाला शब्द आतापर्यंत काढलाय का ही अनाथ आहे का काय हिला सख्या सख्या बहिणीप्रमाणे आहे ती आणि आज बी मी तुम्हाला द्यायला तयार आहे, नाही म्हणत नाही
तुम्ही जा हिस्सा मागायला आले म्हणून माझ्या तोंडातून ही बाहेर पडले तो सख्खीच बहीण आज मी मानितोय
मग दे ना मग त्याला काय म्हणतात?
आज म्हणतो मी या बायकोला सुद्धा सांगितलं होतं कुणाला ही तिला बी माहिती होतं काय परिस्थिती काय नाही मी तिला सांगितलेली होती सगळी पण बाप नाही राहिले आई नाही राहिली त्याच्या पुढे तिला बोलून दाखवायचं नव्हतं मला.
आई बापाने फक्त त्याला सांगितलं होतं हिला आम्ही आतापर्यंत सांभाळी इथून पुढे तुझ्याकडे ही सगळी जिम्मेदारी तुला सांभाळायची म्हणून तो एक ब्र शब्द आणि तो आजही द्यायला तयार आहे बहिणीचा हिस्सा नाही म्हणतच नाही तुम्हाला घ्यायची की नाही तुमची मर्यादा सांभाळा फक्त.
मी एका शब्दाने बी तिला आजपर्यंत कळून नाही. दिलं जरी अनाथ असली ना तरी बी मी आज बी द्यायला तयारी आहे. नाही असं माझा विषय नाही तिला मी परख मानलेलंच नाही ना अरे अरे
शांत. कशाला कशाला सांगितलं रडायला लागली ना
सांगितलं पाहिजे या गोष्टी कवर झाकून ठेवायची
समजणार कधी
ते पण आहे बरं.
उद्याच्याला येणे जर नाही दिलं तर उद्याच्याला ही सगळं याला म्हणणार आहे तो दिला नाही मला म्हणून
खरं काय ते बरोबर आहे बोलल्या
आज कोणची बायको नवऱ्याच ऐकणार ना कमी नवऱ्याच ऐकणार कोणाचं
बोलल्याशिवाय काय कळत
कळलं का आता कळलं?
तुम्हाला वाटायला पाहिजे काहीतरी हिस्से बिस्से मागायला थोडंफार तरी विचार करायचा ना कोणत्या गोष्टीचा
तू का नाही मला आधी सांगितलं?
हे काय होतंय
तिलाच माहित नाही ती काय
तिला माहीतच नव्हतं.
तिलाच नव्हतं माहिती बाप्पा असं काय करता?
सांगणार
आता मामाने सांगितलं तेव्हा कळलं.
तिला थोडी माहिती होत.
अहो तिने मला कधी परख मानलं नाही मी तिला नाही मानलं आणि ती कुठून सांगन तुम्हाला किंवा माझ्या भाऊ नाही म्हणून किंवा मी अनाथ आहे म्हणून हिला जर माहीतच नाही काही तर खूप काय सांगणार आहे तुम्हाला
बघितलं बाबा रक्ताचं नातं नाहीये तरी पण किती सांभाळ केला.
मग
ती अनाथ नाहीये आम्ही आहेत तिला.
आणि तुला का तुम्हाला का द्यायला त्यांनी काय कमी केलं पोरीचं लग्न आता म्हणतोय मी मिनिटात करतो तुम्ही तर हात बी नका लावू
नाही केलं मग सोडून
आणि खरोखर परिस्थिती तुमची जर अ, ही असेल ना तर ते पोरीचं टेन्शनच नका घेऊ तिचं लग्न मी करतो माझ्या दारात करतो अजून काय सांगू तुम्हाला ती एक आता ही बोलले म्हणून समजा तुम्हाला माहित झालं.
परत हिला काय नाही. जाऊ दे. मला माहीत झालं.
माहिती झालं.
नाही ती मला मी आहे तोपर्यंत बी माहिती करणार नव्हतं आणि बायकोला सांगितलं होतं ही ही गोष्ट कुणालाच बोलायची नाही
हम्म. जाऊ दे माझं चुकलं. मी बी नव्हतं त्याच्यापाशी हट्ट धरायला पाहिजे.
नाही घे
नाही नको ना आता नाना माहीत झालं आता म्हणून तर काय आला. जाऊ दे सोन्यासारखी बायको आहे माई.
लाज वाटाय पाहिजे थोडंफार काय तरी चला आपलं सरपंच.
कशाला बायको सोडणार मी?
दादा माझं चुकलं रे मी यांचं ऐकून तुला हिस्सा मागितला.
जाऊ दे तू नाही ना म्हणली मला हिस्स्याचं हीच बोलल्यात ना एक काम कर तू उरकलंय ना तुझं चल दिवाळीला चल.
तर जाऊ दे पाहू ना माझं आहे ना चुकलं बरं का माफ करा मला.
असू द्या. अहो, तुम्ही बोलणंच
नाही नाही, मला माहीत बी नव्हतं आणि तसं ये हिस्सा मागणं बी तसं माझ्या बुद्धीला नव्हतं पडत.
काय झालंय समाजात हीच चालू आहे हो तुम्ही बोलले याचं दुःख नाही मला समाजात काय झालंय?
हम्म. नाही नाही, चाललंय समाजात चाललंय त्याच्यामुळे मी बी वाटायचं की भेटावं आपल्याला.
आता काय झालंय जमिनीचे पैसे रक्कम वाढलेली ज्याला त्याला वाटतं कष्ट करून हे करण्यापेक्षा आपल्याला आयत येतंय ना फक्त बोट करायचंय त्याच्याकडे
वाढली हा.
नमस्कार पेटे साहेब
नमस्कार नमस्कार.
हो मस्त.
तुम्ही मला ओळखता का तुम्ही अठरा वीस वर्षापूर्वी आले होते आपल्याकडे तुमचे वडील आले होते हा.
हा बोला हा बरोबर वडील आलते बरोबर आहे
आता त्याला बरेच वर्ष झाली आता त्या त्यावेळेस माझे वडील होते तिथं कामाला आता मी आहे तिथं कामाला त्यावेळेस तुम्ही ती मुलगी आणली होती त्यांनी जी मुलगी आणली होती ती आज पण व्यवस्थित आहे सगळं व्यवस्थित चाललंय तसं मला काय वाटतं की आज आमच्या अनाथा अनाथालयामध्ये अजून एक मुलगी की तुमच्या हस्ते नाही का तिचं चांगलं झालं पाहिजे त्या वहिनींचं बी नाव आहे सगळ्यांचं आहे.
असं. बर बर
मग तुमच्या जर नजरेत असेल कोण तर तिथं आपण ती मुलगी त्यांच्या त्यांना तिथं सांभाळण्यासाठी देऊ शकतो आपण
हो आपण घेऊ मुलगी सांभाळायला मी घेतो.
हो दादा आम्ही घेतो.
आम्ही घेतो.
अरे तुम्हा तुम्हाला नाही पेलवायची
कारण तुम्हाला सांगतो नाही नाही, तुम्ही दोन मिनिटं
केलं
नाही आम्ही
का
काय नाही ते.
घेतो.
ही भावनेच्या
काय होतं बघा ऐका तुम्हाला तुम्हाला की द्यायला काय अडचण नाही माझी नाही म्हणत नाही मी पण माझ्या बापाने जे केलं होतं ही मला बी करू द्या एक काम करा
हा तेच आपण
बरोबर आहे ही काय भावनेच्या भरात
मी दुसऱ्याला देण्यापेक्षा त्या मुलीचा सांभाळ मी करतो
आता ही तर अपेक्षा आम्हाला पहिलीच होती पण म्हणलं अजून कोणाला पण नाही का ज्याला कोणी नाही असं मा माणसं आहेत जगामध्ये तर मग तुमच्या हस्ते जर ह्या गोष्टी चांगल्या होत असतील तर चांगलीच आहे आणि ह्या गो हे निर्णय भावनेच्या भरात घेतले जात नाही आज तुम्ही म्हणताय आम्ही घेतो उद्या तिची जबाबदारी पूर्ण करणार आहे का यांच्यासारखी तुम्ही
काय हरकत नाही अजून
बरोबर आहे ना.
करणार आहे का
ती- तिला बी माहित नव्हतं की बी मला कुठून आणलंय किंवा ह्या पाहुण्याला सुद्धा माहित नव्हतं ह्यांनी माझ्याकडे हिश्याची मागणी केली होती एवढं करून सुद्धा आता तुम्हाला सांगतो तर यांना दुसऱ्यांनी सांगितलं बायकोनी
ह्यांना पण माहिती
ठीक आहे
नाही मी नाही कधी तिला म्हणजे माहितीच होऊन नाही दिलं ही कोण आहे आणि काय आहे.
त्या गोष्टी एक दिवस होतच असतात पण आता हे तुम्हाला समजलंय तुम्हाला ही माणसं कशी त्यांचे वडील वडिलांनी जी काम केलंय तेच ही चालू ठेवत आहेत अशी माणसं जगात तुम्हाला सापडणार नाही त्याचं काय घेऊन बसला तुम्ही
हा पण आणि हिस्से हिस्से आहे समजा जमीन आहे जुमला आहे सगळे ही कुणी संघ येणार नाही हो.
तर नाही नेणार नाही नेणार तुम्ही ना उद्याच्याला आमच्या ते अनाथालयाला भेट द्या आणि तुम्हाला कोणाला एक मुलगी आहे, मस्त आहे चांगली सुंदर गोंडस मुलगी आहे तिचं ज्याला ज्याला त्याला अडॉप्ट करायची त्यांचा नंबर द्या तिथे येऊन माहिती द्या येतो मी.
चालन चालन बि- बिंदास बर चालन चालन काय नाही कुणाला नाही मग मीच सांभाळ करतो तिचं सगळं
हा आपणच घेऊ.
या तुम्ही तिथं बोलू येऊ का
हा चालतं येतो हा घ्या.
हो बरं जाऊ द्या मला माफ करा चुकलं माझं माझ्याकडून.
काय नाही काय नाही काय काय असू द्या मी नाही म्हणलो नाही ना हो.
बरं तुम्ही जमीन दिली बी असती पण यातून यातून काय झालं असतं परत नंतर तुमच्याच बहीण भावामध्ये हे झालं दुरावा निर्माण झाला.
फूट पडली असती
हा तुम्ही वरती विचार केला असता जाऊन बहिणीने हिस्सा घेतलाय काय तिच्याकडे बघायचंय काय खावायचंय असं होतं एकमेकात फूट पडते बहीण भावात नाते संपत आले ह्याच्यामुळं.
बरोबर अहो नातीच राहिली नाही बहीण भावाला वळखाय तयार नाही भाऊ बहिणीला वळखाय तयार नाही राहिली कारणच फक्त सगळ्या हिशेवारीचं झालं.
हेच ना. हम्म. आणि मग तर असं झालं ना बहिणीच बहिणी हिस्से घ्यायला लागले ना कशाला भाऊ तरी कशाला पाहिजे ना मग बहिणीकडं
नाही ना.
पण मामा एक सांगू मला या सगळ्यांमध्ये या सगळ्या गोष्टीचा कोणता आनंद होतोय?
असं होतं ना.
तू किती पुण्याचं काम करतोय हे सगळं.
अरे ही सगळ्याच्या नशिबात नसते
हम्म.
सगळ्याच्या नशिबात जर आला असतं तर माणसाकडे बोट करायची ताकद नव्हती कोणाची शंभरात एक दोन बळच भेटतात अशी
बरोबर.
हम्म.
तर आहेच. बरं चला मी आज आहे ना खीर केली आहे ती तुम्हाला भरवते.
चला आज तू तुझ्या
हा जेवण करून का?
आज हा आज खूप
हातची खाऊ खाऊ आणि मग
जेवण करून.
आनंदाचा पण दिवस आहे.
आपण सगळीच जाऊ
सगळे जाऊ दिवाळी.
हा चला.
चला.